आज बुधवार 15 मे 2024. योहान लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने स्वर्गाकडे दृष्टी लावून म्हटले, हे पवित्र बापा, तू मला दिलेल्या तुझ्या नावात त्यांना राख, यासाठी की जसे आपण एक आहोत तसे त्यांनी एक व्हावे. जोपर्यंत मी त्यांच्याबरोबर होतो तोपर्यंत तू मला दिलेल्या तुझ्या नावात मी त्यांना राखले. मी त्यांचा सांभाळ केला आणि नाशाच्या पुत्राशिवाय त्यांच्यातून कोणाचा नाश झाला नाही. शास्त्रलेख पूर्ण व्हावा म्हणून असे झाले. पण आता मी तुझ्याकडे येत आहे आणि माझा आनंद त्यांच्या ठाई परिपूर्ण व्हावा म्हणून मी जगात या गोष्टी बोलतो. मी त्यांना तुझे वचन दिले आहे. जगाने त्याचा द्वेष केला, कारण जसा मी जगाचा नाही तसे तेही जगाचे नाहीत. तू त्यांना जगातून काढून घ्यावे अशी मी विनंती करीत नाही, तर तू त्यांना वाईटापासून राखावे अशी विनंती करतो. जसा मी जगाचा नाही तसे तेही जगाचे नाहीत. तू त्यांना सत्यात समर्पित कर. तुझे वचन हेच सत्य आहे. जसे तू मला जगात पाठवले तसे मीही त्यांना जगात पाठवले आणि त्यांनीही सत्यात समर्पित व्हावे म्हणून मी त्यांच्याकरिता स्वतःला समर्पित करतो. चिंतन. आजच्या पहिल्या वाचनात संत पौल प्रभू येशूचे काही शब्द आठवतो. मिळवण्यापेक्षा देण्यामध्ये आनंद आहे. पहिल्या वाचनामध्ये पौलचे निरोपाचे भाषण चालू आहे, तर शुभवर्तमानामध्ये प्रभू येशूची निरोपाची प्रार्थना चालू आहे. पौलने इफिसच्या चर्चच्या वडील वर्गाला सावध राहण्यासाठी विनंती करून ज्या पवित्र आत्म्याद्वारे त्यांना जबाबदारी दिली, त्या पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने पौलने जे कष्ट उपसले त्याद्वारे घेण्यापेक्षा देण्यामध्ये धन्यता वाटण्यासाठी प्रेरित केले. प्रभू येशूने आपल्या प्रेषितांना सांगितले की त्याला त्याचा आनंद त्यांच्यासोबत पूर्ण वाटायचा आहे. शिष्य जगात आहेत पण जगाचे नाहीत. याचा अर्थ असा नाही की ते जगासाठी अयोग्य आहेत. जगाला त्यांची चिंता नाही. देवाने जगावर प्रेम केले तरी जगाने त्याला सोडले नाही. ज्याप्रमाणे त्याने आपल्या पुत्राला पाठवले त्याप्रमाणे पुत्र त्याच्या शिष्यांना जगात पाठवतो.
जग हे एक शेत आहे जिथे त्यांना देवाच्या वचनाचे बीज पेरायचे आहे, त्याचा संदेश पोचवायचा आहे आणि स्वतःला पवित्र करायचे आहे. ही सर्व त्याची भाषा आहे. पवित्र करणे म्हणजे देवाचा अनन्य सेवेसाठी वेगळे करणे. जुदासलाही प्रभू येशूने बोलावले होते. तोही त्याचा शिष्य होता. त्यानेही पर्वतावरील प्रवचनानंतर प्रभू येशूने केलेले चमत्कार पाहिले. त्याची खात्री पटली होती की येशूसारखा कोणीही बोललेला नव्हता. तरीही तो प्रभूपासून विभक्त राहिला. तो आपल्या गुरुच्या आनंदात सहभागी झाला नाही. मात्र प्रभू येशूचे त्याच्या शिष्यावर खूप प्रेम होते. त्यांनी आपला आनंद परिपूर्ण आणि संपूर्णत समायिक करावा अशी त्याची इच्छा होती. प्रभू येशूला हेही माहीत होते की त्यांना सोडून जाणार आहे, त्यामुळे देवाच्या प्रेमात व आनंदात त्यांनी असावे अशी त्यांची प्रबळ इच्छा होती. त्यासाठी प्रभू येशू आपली शांती, त्याचा आनंद आणि त्याचे सत्य आपल्याबरोबर वाटत आहे. आपण हे आमंत्रण स्वीकारून त्याच्या प्रेमात राहूया.